नमस्कार मित्रांनो, Aone News Maharashtraमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रातील सुरू असलेल्या निवडणुकांमध्ये नाशिक जिल्ह्यातील सिन्नर येथील उमेदवार उदय सांगळेजी आपल्या विकास कामांचा आढावा देताना.
आज अनिल पोपट यांच्या पूर्व भागात येऊन प्रचार सभा घेत आहे, तुम्हाला कसं वातावरण दिसतंय?
अतिशय उत्स्फूर्त असं वातावरण आहे. लोक आता परिवर्तन लोकांना पाहिजे. वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष झालं विद्यमान नेतृत्व या ठिकाणी तालुक्याचं नेतृत्व करताय, परंतु ज्यांना आपण त्यांचा बालेकिल्ला म्हणतो त्या बालेकिल्ल्यात लोकांचा प्रचंड भ्रमनिरास झाला आहे. रस्त्यांचे प्रश्न आहे, शिवार रस्त्यांचा प्रश्न आहे, विजेचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न आज जनतेसमोर या ठिकाणी आहे. त्यामुळं लोकांना आता जो काही विकासाचा आभास दाखवला जातो, परंतु प्रत्यक्ष विकास कुठंच दिसत नाही. त्यामुळं लोकांना आता परिवर्तन हवंय. या देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब आणि जिल्ह्याचे खासदार राजाभाऊ वाजे यांच्या नेतृत्वाखाली हे परिवर्तन निश्चितपणानं होणार आहे आणि मला विश्वास आहे पूर्व भाग तर अतिशय ताकदीने या ठिकाणी उभा राहणार आहे.
आपल्यासोबत भारत भारत शेठचं काम होतं.
निश्चितच आपण बघतोय की खालची जी काही संपूर्ण यंत्रणा आणि कार्यकर्ते जे काही होते ते सन्माननीय भारत शेठ यांच्याच बरोबर त्या ठिकाणी होते. त्यामुळं आज भारत शेठ त्यांच्यापासून बाजूला झाल्यामुळं हा जो काही बदल दिसतोय त्याची निश्चितपणानं त्यांना जाणीव आज या ठिकाणी होत असेल.
सोमठाण्याबद्दल काय सांगतात?
सोमठाणे गावामध्ये तर प्रचंड प्रतिसाद आहे. सोमठाणे गाव या ठिकाणी आजही मी प्रत्येक घराघरात त्या ठिकाणी जाऊन आलेलो आहे आणि लोक हे परिवर्तनाच्या दिशेने आहे हे त्या ठिकाणी मला जाणवत आहे.
शिक्षण आणि आरोग्याविषयी आपण कोणती ध्येय धोरण अंमलात आणणार?
शिक्षण आणि आरोग्याबाबतीत मी खूप काम केलेलं आहे. शिक्षणाच्या बाबतीत आपण बघाल, इम्फत्ती फाउंडेशनच्या माध्यमातून आपण अनेक शाळा जिल्हा परिषदच्या कारकिर्दीत उभ्या केल्या, अंगणवाड्या उभ्या केल्या, त्यानंतर अभ्यासिका उभ्या केल्या, वाचनालय उभे केले. आरोग्याच्या बाबतीत आपण म्हणाल तर डुबेरेसारख्या ठिकाणी आपण सव्वा कोटीचं आरोग्य उपकेंद्र केलं, हिवऱ्याला आरोग्य उपकेंद्र केलं आणि कोविडच्या काळामध्ये आम्ही सर्वजण रात्रंदिवस हे लोकांसाठी फिरत होतो. आणि आरोग्य हा तर माझ्या अतिशय आवडीचा विषय. कोणाचंही आरोग्याविषयी काही काम असलं तर आम्ही अर्ध्या रात्रीला त्या ठिकाणी धावून जात असतो.
आपण काल भाषणामध्ये बैलगाड्याविषयी बोलले होते, मग इकडं अमोल कोल्हे यांची सभा होणार का सिन्नरमध्ये?
अमोल कोल्हे थोडे आजारी असल्यामुळे येऊ शकत नाही, परंतु जर काही संधी मिळाली तर ते निश्चितपणाने येतील आणि जेवढे आपले बैलगाडा शौकीन आहे त्यांच्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आपण कुठलाही त्यांना मोकळ्या मनाने सगळ्या शर्यती घेता येईल यासाठी देखील आपण काम करणार आहे.